मालिनीताई यांनी काव्याकडून मान्य करून घेतलं की ती पार्थवरती प्रेम करायला लागली आहे. तर आता कोणीही ॲक्सेप्ट न केलेलं आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, आता आपल्याला हे तर माहिती आहे, काव्या ही पार्थचा राग घालवण्यासाठी खूप प्रयत्न करत आहे आणि न कळतच ती पार्थच्या प्रेमासुद्धा पडायला लागली आहे. पण हे काव्याला समजतच नाही. तर आता मालिनीताईंमुळे काव्याला आज समजणार आहे की ती खरंच पार्थच्या प्रेमामध्ये पडली आहे. तर आज नेमकं काय काय घडलं ते आपण पाहूयात. तर आता सकाळी नंदिनी ही लवकरच उठून ऑफिसला निघालेली असते. तेव्हा मालिनीताई म्हणतात, नंदिनी तू एवढ्या लवकर का ऑफिसला निघाली आहेस? तेव्हा नंदिनी म्हणते, माझं थोडंसं काम होतं म्हणून मी आज लवकर चालली आहे. पण मालिनीताई यांच्या लक्षात आलेलं असतं की नक्कीच नंदिनी आणि जीवामध्ये काही ना काहीतरी झालेलं आहे, म्हणून त्या नंदिनीला म्हणतात, तू जीवापासून लांब पळण्याचा प्रयत्न करतेस का? त्याच्यावरती नंदिनी काहीच बोलत नाही, कारण की खरंच नंदिनी जीवापासून लांब राहण्याचा प्रयत्न करत असते. आणि मग नंदिनी मालिनीताई यांना काहीच न बोलता तिथून निघून जाते. तर आता मालिनीताई आणि वसुआत्या या किचनमध्ये जेवण बनवत असतात. तेव्हाच काव्या किचनमध्ये येते आणि मालिनीताई यांना म्हणते की मी पार्थसाठी खिचडी केली तर चालेल का? हे ऐकल्यावरती मालिनीताई तर खूप खुश होतात, कारण त्यांनी ॲक्सेप्टच केलेलं नसतं की काव्या समोरून येऊन पार्थसाठी काहीतरी बनवेल. त्यांना खूप आनंद होत असतो. पण दुसरीकडे वसुआत्या या शॉकमध्येच गेलेल्या असतात. त्यांना विश्वासच बसत नाही की काव्या हे सगळं बोलत आहे. मालिनीताई यांच्या लक्षात आलेलं असतं की काव्या हे सगळं करते म्हणजे नक्कीच काव्याच्या मनात कुठे ना कुठेतरी पार्थबद्दल आपलेपणा आलेला आहे. म्हणून मालिनीताई काव्याला म्हणतात की मी तुला एक विचारू का, तू खरोखर उत्तर देशील? काव्या म्हणते की हो विचारा ना. तेव्हा मालिनीताई म्हणतात, तू प्रेमात पडली आहेस का पार्थच्या? तेव्हा आता हे ऐकल्यावरती काव्याला धक्काच बसतो. ती थोडा वेळ शांतच होते, पण नंतर तिला एक एक करून सगळं आठवायला लागतं. पार्थ बरोबर घालवलेला वेळ, तिने आजपर्यंत कोणासाठी एवढं कधीच काही केलं नसतं, पण पार्थसाठी ती आता सगळं काही करायला लागली आहे आणि तिला पार्थसोबत राहायला सुद्धा आता खूप आवडत असतं. ती त्याचाच विचार करत असते आणि हे सगळं आठवल्यावरती ती काव्या म्हणते की खरंच मी पार्थच्या प्रेमात तर नाही पडली ना? तर प्रेक्षकांनो, हे आपण कोणीच ॲक्सेप्ट केलेलं नव्हतं की काव्या पार्थच्या प्रेमात पडेल. आता हळूहळू काव्याला पार्थ आवडायला लागलेला आहे आणि लवकरच आपल्याला मालिकेमध्ये नवीन वळण मिळालेलं पाहायला मिळेल. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.